तर सुरुवातीची बातमी अतिशय महत्त्वाची आहे. Kunal Kamraच्या याचिकेवरील सुनावणीला आता सुरुवात झाली आहे. मुंबई हायकोर्टात याचिकेवरती सुनावणी सुरू आहे. न्यायमूर्ती सारंग कोतवाल यांच्या बेंच समोर ही सुनावणी होते. मुंबईत आल्यास कामराच्या जीवाला धोका असल्याचं कामराचे वकील सांगतायत आणि त्याच अनुषंगाने आता युक्तिवाद देखील सुरू आहे. Kunal Kamraच्या याचिकेवरील सुनावणी सध्या सुरू आहे. भाग्यश्री प्रधान आमच्या प्रतिनिधी आपल्याला याच संदर्भात सविस्तर अपडेट्स देत आहेत. भाग्यश्री, ही सुनावणी सुरू झाली आहे, नेमका काय काय युक्तिवाद करण्यात आलाय?
नक्कीच वर्षा, सध्या Kunal Kamraचे जे वकील आहेत ते त्यांची बाजू मांडताना पाहायला मिळत आहेत. त्यांनी अशी मागणी केलेली आहे की जी ही FIR जी केलेली आहे Kunal Kamra विरोधात तीच मुळात रद्द करा आणि पूर्ण जी तपास जो आहे तो पूर्ण झाल्यानंतर त्या संदर्भात जे काही करायचं ते करा, अशा पद्धतीची मागणी देखील त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर हा गोष्ट झाली होती त्याच्यानंतर जे मशिनरी महापालिकेने त्या जिथे त्याचा शो झाला होता त्या कॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये तोडक कारवाई केलेली होती. या तोडक कारवाईवर देखील त्या वकिलांनी आक्षेप घेतलेला पाहायला मिळतोय, कारण ही जी कारवाई आहे ही महापालिकेची यंत्रणेने केलेली आणि ती एका समूहासाठी केलेली कारवाई आहे असं त्याचे वकील सांगताना पाहायला मिळतात. त्यामुळे या कारवाईवर देखील त्यांनी एक प्रकारे विरोध दर्शवलेला पाहायला मिळतोय आणि ज्या पद्धतीने FIR नोंद केलेला आहे त्यानुसार जो अपराध आहे तो झालेलाच नाहीये अशा पद्धतीचा जो युक्तिवाद आहे तो सध्या Kunal Kamraचे वकील जे आहेत ते करताना पाहायला मिळत आहेत सध्या तरी. वर्षा,
निश्चितच भाग्यश्री, या सुनावणी संदर्भातली सगळी अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. बघूया.